स्वामी समर्थ. माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदाचा जावो आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण हो ही मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला दिसतील. तर चला व्हिडिओला सुरुवात करते. या दिवशी दान करणे, स्नान करणे अत्यंत शुभ मानले जाते. या दिवशी गंगा स्नान केल्याने पापापासून मुक्ती मिळते आणि मोक्ष प्राप्त होतो. या दिवशी गरिबाला मदत केल्याने अक्षय पुण्य मिळते. पौर्णिमेच्या दिवशी याला अत्यंत महत्त्व असतं. पौर्णिमेच्या दिवशी देवी देवता गंगा स्नान करण्यासाठी पृथ्वीवर येतात. पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही जर उपाय सेवा केला तर त्याचे फळ लवकर मिळते. संपूर्ण देवतांचा आपल्यावर कृपादृष्टी होते. तसेच सकाळी उंबरठ्यावर ही एक वस्तू ठेवल्याने देवी देवता प्रसन्न होतील व आपल्या घरात त्यांचा वास राहील. आपल्या घराची प्रगती होईल. 7 जन्माचं दारिद्र्य दूर होईल. पतीची व मुलांची प्रगती होईल. जीवनातील अडचणी संपून मनातील कठीणातली कठीण इच्छा पूर्ण होतील आणि आर्थिक पैसासंबंधी अडचणी दूर होतील. असा हा प्रभावी उपाय सकाळी करायचा आहे. हा उपाय कोणत्या वेळेत करायचा याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा म्हणजे तुम्हाला सर्व माहिती मिळेल. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. माता लक्ष्मीची कृपा मिळण्यासाठी कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला विसरू नका. प्रत्येक पौर्णिमेला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची पूजा करण्याची परंपरा आहे. मात्र माघ महिना भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे या पौर्णिमेचं महत्त्व अधिक वाटते. पवित्र स्नान दान केल्याने 32 पट पुण्य मिळतं, म्हणून याला 32 पौर्णिमा असं देखील म्हणतात. या दिवशी विष्णुदेवांची कथा आरती करून आराधना केली जाते. वाचन केल्याने सुखाची प्राप्ती होते. या दिवशी अन्नदान, वस्त्रदान करू शकता. तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही दान करायचं आहे. स्नानाला विशेष महत्त्व आहे. तर आंघोळीच्या पाण्यात काही वस्तू टाकून आंघोळ केली तर गंगा स्नान केल्याचं पुण्यफळ मिळतं. गंगाजलचे 2 थेंब टाकून आंघोळ करा. आंघोळ झाल्यावर सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचं आहे. त्यात कुंकू चंदन टाकून अर्पण करायचं. ओम सूर्याय नमः या मंत्राचा जप करायचा. लक्ष्मी नारायणची पूजा करायची आहे. देवी लक्ष्मीला हळदी कुंकू फुले अर्पण करायचे आहे. फळे नैवेद्य दाखवायचा आहे. आरती करायची. तर अशा प्रकारे देवी लक्ष्मी व विष्णूंची पूजा करायची आहे. जगाचे पालन करता भगवान विष्णू आपल्या घरात ही सेवा झालीच पाहिजे. विष्णू सहस्त्रनाम, व्यंकटेश स्तोत्र, विष्णू चालिसा यांचं वाचन झालं पाहिजे. विष्णू मंत्र म्हणावे. नाही शक्य झालं तर ऐका. आपल्या घरात स्वच्छता ठेवा, सकारात्मक ठेवा. भांडण, कटकटी, वाद विवाद होऊ देऊ नका. सकाळी 11 वाजेपर्यंत किंवा संध्याकाळी जरी तुम्ही केलं तरी चालेल हा उपाय. आपल्या मुख्य दरवाजात निगेटिव्हता असते. माता लक्ष्मी 7 वेळा आपल्या दरवाजात येत असते. पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीच्या स्वागतासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे आणि हा उपाय तुम्ही दर गुरुवारी, दर पौर्णिमेलाही करू शकता, जेणेकरून माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये वास करते, आपल्यावर तिची कृपादृष्टी राहते. तर बघा, घरात अखंड वास करेल माता लक्ष्मी. माता लक्ष्मीला तेच घर प्रिय असतं ज्या घरात भगवान विष्णूंची पूजा केली जाते.
या सेवा करायला विसरू नका. घरामध्ये पैसा स्थिर करण्यासाठी सर्वात प्रथम घराच्या मुख्य दरवाजात संध्याकाळी तांब्या भरून ठेवा आदल्या दिवशी आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला या तांब्याच्या पाण्यात हळद कुंकू टाकून तुमच्या मुख्य दरवाजात उंबरठ्यावर ते पाणी शिंपडायचं आहे. दरवाजाच्या बाहेर शिंपडायचं आहे. नंतर उंबरठ्या स्वच्छ धुवून स्वच्छ करायचा आणि हळदीत गंगाजल घेऊन गोमूत्र टाकून हळदीने उंबरठा लेपन करायचं आहे. नंतर दिवा लावून घ्यायचा आहे. त्या दिव्यात लवंग आणि कापूर टाकायचा आहे. देवीचे स्मरण करून उंबरठ्याला दिव्याने ओवाळायचं आहे. माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की माझ्या मुलाची, नवऱ्याची, घराची प्रगती होऊ दे, अखंड सौभाग्य माझं राहू दे, माझ्या घरात कशाची कमी पडू देऊ नको, तू माझ्या घरात अखंड स्थिर हो, पैशाची भरभराट होऊ दे, माझ्या घरात माझ्या मुलांचं, माझ्या नवऱ्याचं सदैव आमचं रक्षण कर, अशी देवीला प्रार्थना करायची आहे. त्यामुळे माता लक्ष्मी आणि विष्णुदेव यांची आपल्यावर कृपा होते आणि माता लक्ष्मी आणि विष्णुदेव आपलं घर सोडून कधीही कुठेही जात नाही. त्यामुळे आपल्याला हे उपाय करायचे आहेत. उपाय एकदम छोटे छोटे आहेत, पण हे उपाय केल्याने आपल्या जीवनातील ज्या अडचणी, ज्या समस्या, जे दुःख, दारिद्र्य, संकट, विघ्न आहेत ते दूर होतील. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर.